नमस्कार, मी Aarya Rahul Kharade, इयत्ता पाचवी. आदरणीय व्यासपीठ, समस्त गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज सहा डिसेंबर. विद्वान, बुद्धिसम्राट, ज्ञानपंडित, विद्या उच्च विद्याविभूषित, विश्वरत्न, सर्व भारतीयांचा मानबिंदू असलेले डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. आजच्या या दिवशी या महान विद्वानाला माझे विनम्र अभिवादन. जाति जाति रटते जिनकी पूंजी केवल पाखंड, जाति जाति रटते जिनकी पूंजी केवल पाखंड, मैं क्या जानू जाति मेरी जाति है ये मेरे भुजदंड, मैं क्या जानू जाति मेरी जाति है ये मेरे भुजदंड. या वचनाप्रमाणेच जात, धर्म, वर्ण, प्रांत या सर्व अडथळ्यांना केवळ आणि केवळ स्वतःच्या बुद्धिसामर्थ्यावर भेदून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळाचे सर्वात जास्त शिक्षण प्राप्त केलेले विद्वान ठरले होते. बाबासाहेब त्यांनी केलेला बाबासाहेबांनी केलेला संघर्ष, त्यांचे बालपण, त्यांनी तयार केलेले संविधान याबद्दल आपण खूप वेळा ऐकले आहे. पण आज मी तुम्हाला त्यांचा एक पैलू सांगण्या एकच पैलू सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं सांगितलं तर बाबासाहेब बाबासाहेब यांच्याबद्दल तुम्हाला मी, तुम्ही किंवा इतर कोणीही सांगून किंवा ऐकून ते आपल्याला समजणार नाही. त्यासाठी त्यासाठी आपल्याला फक्त एकच गोष्ट करावी लागते, ती म्हणजे वाचन. बाबासाहेबांचा जीवन प्रवास जर आपण बघितला तर आपल्या लक्षात येते की त्यांनी ज्या ज्या गोष्टींमध्ये यश किंवा विद्वत्ता प्राप्त केली त्या सर्व गोष्टींमध्ये त्यांनी फक्त एकाच गोष्टीचा आधार घेतला, ती गोष्ट म्हणजे वाचन. आता तुम्ही मला म्हणाल, वाचन काय तुम्ही, मी आणि पहिलीतील मुले सुद्धा करतात. पण मित्रांनो, तसं नाही हं. बाबासाहेब दिवसातील अठरा तास वाचन करायचे. एखाद्या विषयाचा जर त्यांनी अभ्यास चालू केला तर त्या विषयावर अनुसरण सर्व पुस्तके बाबासाहेब वाचून काढत असत. त्यांच्या जीवनातील सर्वात जास्त कालावधी त्यांनी दिला तो वाचन आणि लेखन या दोन गोष्टींसाठीच दिला. बाबासाहेबांचा हा वाचनाचा गुण आपण सर्व विद्यार्थ्यांनी घेणे खूप गरजेचे आहे, कारण आपण पुस्तकांकडे फक्त एक छंद म्हणून न बघता सर्वात सहज आणि गतीने ज्ञान मिळवून देणारे गुरु म्हणून आपण पुस्तकांकडे पाहिले पाहिजे. आपण जर वेळ पुस्तकांसोबत घालवला तर आपली वेळ बदलायला जास्त वेळ लागणार नाही, कारण ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी अक्षरांची ताकद, शब्दांचे सामर्थ्य, भाषेचे बळ आणि ज्ञानाचे महत्त्व जाणले होते, त्याचप्रमाणे आज जर आपण वागलो तरच बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेल्या संघर्षाला खरा अर्थ प्राप्त होईल.
आता मी वाचनाच्या आणि पुस्तकांच्या बाबासाहेबांबद्दलच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगते. बाबासाहेब रोज रात्री उशिरापर्यंत वाचन करत असत. ते फक्त दोन ते तीन तास झोप घ्यायचे. ते कोर्टातून घरी येताना घरी आल्यावर इतर काहीही न करता त्यांच्या ग्रंथालयात जाऊन फक्त वाचन करत असत. बाबासाहेब घरी येताना कोणतं ना कोणतं एक रोज नवीन पुस्तक घेऊनच येत असत. त्यांना जर कोणी घरी जेवायला बोलवलं तर ते त्यांना असं सांगत, मला तुमचा अनादर करायचा नाही, पण तुम्हीच जर जेवण घेऊन माझ्या घरी आलात तर माझा एक ते दीड तास वाचेल आणि तेवढा वेळ मला वाचनाला देता येईल, असं ते सर्वांना सांगत असत. बाबासाहेबांच्या ग्रंथालयात पन्नास हजार पुस्तके होती. त्यावेळचे सर्वात जास्त पुस्तके असलेले खाजगी ग्रंथालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे यांच्याकडे होते. त्यांच्या इतके वाचन तर आपण करू शकत नाही, पण त्यांनी लिहिलेले सर्व ग्रंथ माझ्या आयुष्यात मी जर कधी वाचून काढले ना तरच मी स्वतःला अभिमानाने भीमकन्या असे म्हणू शकेल. आता एक छोटीशी गोष्ट सांगते आणि मग थांबते. बाबासाहेब जेव्हा बुद्ध आणि त्याचा धर्म धर्म हे पुस्तक लिहित होते तेव्हाची ही गोष्ट आहे. रात्र रात्री खूप उशीर झाला होता तरी बाबासाहेबांचे लिखाण चालूच होते. तेव्हा त्यांचे पी ए नानकचंद हे सुद्धा तिथेच होते. हे लक्षात आल्यावर बाबासाहेब नानकचंद यांना म्हणाले, तू आता घरी जा आणि उद्या आणि उद्या सकाळी नऊ वाजता परत ये. सांगितल्याप्रमाणे नानकचंद घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता आले. तेव्हा बाबासाहेब लिहितच होते. तेव्हा नानकचंद यांनी बाबासाहेबांना विचारले, अरे अहो तुम्ही अजून आज तुम्ही लवकर उठलात का? तेव्हा बाबासाहेब नानकचंद यांना म्हणाले, अरे तू अजून घरी गेला नाहीस का? म्हणजे रात्र उलटली तरी बाबासाहेबांचे लिखाण चालूच होते. ही एकाग्रता, ही तल्लीनता तुम्हा आम्हाला मिळू दे एवढीच अपेक्षा मी व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.